उपवास म्हटलं की साबुदाण्याची खिचडी, भगर, आमटी हे सगळे पदार्थ तर आपण नेहमीच करत असतो. पण महाशिवरात्र आहे, मोठी शिवरात्र आहे म्हटल्यानंतर स्पेशल असं पण काहीतरी झालंच पाहिजे. तर त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी अगदी कमीत कमी साहित्यात, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त चविष्ट असा एक पदार्थ शेअर करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. ह्या महाशिवरात्रीसाठी स्पेशल असा आपण पदार्थ करतोय तो म्हणजे केळीपासून तयार केलेले कटलेट. आणि हे कटलेट करण्यासाठी आपल्याला दोन केळी लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला बटाटा देखील उकडून घ्यायचा आहे. तर इथे मी अगोदरच बटाटा उकडायला टाकलेला आहे. उकडलेले बटाटे थंड होत आहेत तोपर्यंत आपण केळी मॅश करून घेऊयात. इथं तुम्ही बघू शकता ही जी केळी आहे ती एकदम जास्त कच्चीही नाहीये आणि खूप जास्त प्रमाणात पिकलेली नाहीये, तर मध्यम अशा पद्धतीची आपल्याला ही केळी हवी आहे. केळी मॅश करून झालेली आहे. आपलं बटाटा व्यवस्थित असं उकडलं गेलेलं आहे आणि व्यवस्थित म्हणजे कसं खूप जास्त आपल्याला गाळ शिजवून घ्यायचं नाहीये, नाहीतर परतची पुढची जी स्टेप आहे ती थोडीशी अवघड किंवा किचकट होते. इथं आपण दोन मोठ्या आकाराच्या केळी घेतलेल्या होत्या, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं तुम्ही या बटाट्यांची साईज बघू शकता. मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतलेत किंवा मग दोन मोठे घेतले तरीही चालतील. तर अशा पद्धतीचं आपल्याला हे प्रमाण हवंय. आता याच्यावरची साल काढून घेते. सोलून घेतलेले हे बटाटे आता आपल्याला खिसून घ्यायचे. आपलं बटाटा खिसून झालेलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये बेसिक मसाले टाकायचे. तर सगळ्यात अगोदर तर काय येणार याच्यामध्ये मीठ. या रेसिपीतले दोन महत्त्वाचे पदार्थ ते म्हणजे बटाटा आणि केळी. तर ह्या दोन्हींचीही जी चव आहे ती थोडीशी गोडसर असते, तर त्याच्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडंसं उचलून टाकायचं म्हणजे चवीला छान लागतात. आता याचे आपल्याला कटलेट करायचे आणि हे जर तुम्ही आता ह्याचं टेक्स्चर बघितलं तर थोडंसं पातळसर अशा पद्धतीचं, याला शेप कसा देणार तर बाइंडिंगसाठी याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे पीठ. रेग्युलर भगर घेतलेली आहे आणि भगर भाजली नाही तरीही चालते, डायरेक्ट घ्यायची, मिक्सरला फिरवायची आणि हे भगरेचं जे तयार झालेलं पीठ आहे ते आपण याच्यात टाकायचंय. आता याच्यामध्ये पीठ किती टाकायचं तर याला छान असं बाइंडिंग आलं पाहिजे तिथपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पीठ टाकायचंय. त्याच्यामुळे प्रत्येकाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त राहील. तर हे मी सगळं व्यवस्थित हातानंच एकदा एकत्र करते. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं ओबडधोबड मिक्सरला फिरवून घेतलेले शेंगदाणे सुद्धा टाकू शकता. काही काही जण जिरं खातात उपवासाला, तर तुम्ही जिरं सुद्धा टाकू शकता.
आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचे व्यवस्थित असा आपल्याला शेप देता येईल. आता याच्यामध्ये मी भगरीचं पीठ किती वापरलं, तर मी जी वाटी घेतलेली होती ही वाटी घेतलेली होती तर एवढी वाटी भरून आणि परत आणखीन दोन चमचे घेतलं. आता तुमचा बटाटा किती शिजलेला आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये जी केळी वापरलेली ती केळी किती पिकलेली आहे त्या हिशोबाने भगरीच्या पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता आपल्याला याचे कटलेट तयार करायला घ्यायचे, तर त्याच्या अगोदर आपला हात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर हातावरती थोडंसं तेल घ्यायचंय, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. आणि ज्या साईजचा कटलेट आपल्याला तयार करायचा आहे, म्हणजे थोडासा छोटा किंवा मोठा, तर तशा पद्धतीने याला आपण शेप देऊन घ्यायचा आहे. मी कढईमध्ये अगोदरच तेल गरम होण्यासाठी ठेवलेले. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हा कटलेट याच्यात सोडायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता तेल आपण खूप जास्त घेतलेलं नाहीये, आपल्याला हे शॅलो फ्राय करायचंय. सेम अशाच पद्धतीनं मी दुसरा देखील कटलेट तयार करून घेतलेला आहे. इथं बघू शकता अगदी थोड्याच वेळामध्ये मस्त सोनेरी असा याला रंग आलेला आहे. आता याला कितपत तळायचंय किंवा किती डार्क याचा रंग करायचा हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. तुम्ही जेवढं जास्त खरपूस असं हे तळून घेताल तेवढंच आतनं ते मस्त असं वाफललं जाईल आणि खाण्यासाठी अधिक स्वादिष्ट लागेल. व्यवस्थित असा याला रंग आलेला आहे. हे मी काढून घेते. सेम अशाच पद्धतीनं इतर राहिलेले आपले जे कटलेट्स आहेत ते आपण तयार करून घेऊयात. माझे इतर राहिलेले कटलेट्स तयार होत आहेत तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन क्लिक करा. त्यानं काय होईल, रोज रात्री नऊ वाजता एक नवीन रेसिपी घेऊन मी तुमच्यासमोर येत असते, तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. कटलेट्स तयार झाले आणि जर उपवास नसता तर मस्तपैकी टोमॅटो सॉस बरोबर याचा ताव मारला असता, पण आता उपवास आहे, उपवासाची रेसिपी शेअर केली आहे म्हटलं कशाबरोबर खायची हे सुद्धा दाखवलं पाहिजे, अर्धवट कशी सोडणार. तर त्याच्यासाठी आता आपल्याला एक छान अशी चटणी तयार करायची, झटकीपट होणारी. पाव कप कच्चे शेंगदाणे, याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या टाकतेय, तुम्ही कमी जास्त करू शकता. दही टाकायचंय आणि दही घेताना थोडंसं आंबटसरच घ्या, म्हणजे चटणी जास्त स्वादिष्ट लागेल. दोन मोठे चमचे भरून दही घेतलेले आणि अगदी थोडीशी साखर. आता ही चटणी आपल्याला एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे.
मी तुम्हाला म्हटलं होतं की एकदम छान बारीक स्मूथ असं हे आपल्याला वाटून घ्यायचंय. इथे तुम्ही बघू शकता एकदम छान बारीक अशी याची पेस्ट केलेली आहे आणि आवश्यकता वाटल्यास थोडंसं पाणी देखील ऍड करायचंय. चटणीची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी मिक्सरचं भांडं विसळलेलं आहे आणि त्याच्यातच हे मी टाकून घेतेय. मीठ देखील टाकून घेऊया आणि लगेच आपली इन्स्टंट अशी ही चटणी तयार झाली. हम्म, मस्त, खूप सुंदर अशी चव लागतीये. भन्नाट अशा चवीचे हे कटलेट्स तयार झालेले आहेत. कसं होतं बऱ्याचशा वेळेस रेग्युलरली आपल्या घरामध्ये काय केलं जातं, आपण केळी हे फक्त फळ म्हणून खातो, त्याची भाजी करत नाही किंवा अशा पद्धतीचे काही कटलेट्स ट्राय करत नाही. माझ्या सांगण्यावरनं या महाशिवरात्रीला तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करा. मला खात्री आहे शंभर टक्के तुम्हाला हे आवडणारच, कारण की खूप मस्त आणि भन्नाट अशी याची चव झालेली आहे. त्याचबरोबर आता महाशिवरात्र आहे आणि सगळ्या जणींचं उन्हाळ काम बऱ्याचशा प्रमाणात संपलेलं असेल आणि आणखीन करायचं असेल तर त्याच्यामुळे महाशिवरात्रीसाठी तुम्ही एक माझी आणखीन एक रेसिपी ट्राय करू शकता. ती म्हणजे इन्स्टंट अगदी पाच मिनिटात तयार होणारे बटाट्याचे वेफर्स अगदी कुरकुरीत होतात. ज्या पद्धतीने आपण बाहेरून आणतो अगदी सेम तशाच पद्धतीचे. ती सुद्धा रेसिपी ट्राय करा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर दोन्ही मला कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Showला उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता परत एकदा भेट द्या. बाय.